की काँग्रेसने एवढ्या घ्यायच्या, शिवसेनेने एवढ्या घ्यायच्या, आम्ही एवढ्या घ्यायच्या, असं त्यांनी इच्छा व्यक्त केली की पुन्हा एकदा शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायची इच्छा आहे. शेवटी ते अनेक वर्ष जुने आमचे कार्यकर्ते होते, त्यांना आम्ही कोणतं मंत्रीपद, आमदारकी कधीच दिलेली नाही. त्यामुळे वाट बघतात आणि मग दुसऱ्या राज्यात निघून जातात. आता तो जर प्रकल्प गुजरातमध्ये गेला असेल तर तो गेलाच, कारण आपल्या महाराष्ट्राच्या नेतृत्वाची गुजरातमध्ये जाणाऱ्या प्रकल्पाचा शर्ट धरून परत त्याला मागं ओढून आणायची ताकद नाही. काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी आम्ही तिघही एकत्रित बसणार आहोत. आज काँग्रेसच्या नेत्यांना मीरा भाईंदरला काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून ते आज त्यांनी नको म्हणून विनंती केली, त्यामुळे आता उद्या ती चर्चा होईल.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.
रिपोर्ट आलेला आहे की ज्यामध्ये भाजपच्याच नेत्यांना धास्ती वाटते की जवळपास त्यांचे 50च्या वरती जागा निवडून येणार नाही, असं एक पद्धतीची बातमी वृत्तपत्रात छापून आली. तुमची काय भूमिका?
रिपोर्ट काय आहे मला माहीत नाही, पण ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीच्या तुतारीला प्रतिसाद मिळतोय तो बघितला तर त्या रिपोर्टमध्ये तथ्य आहे असं मला वाटतंय.
महाविकास आघाडीच्या सध्या बैठका चालू आहेत. जागा वाटपांचा अंतिम निर्णय कधीपर्यंत होईल आणि आपली वरिष्ठांची एकत्रित बैठक पार पडली.
मी आजही कुठेतरी वाचलं की काँग्रेसने एवढ्या घ्यायच्या, शिवसेनेने एवढ्या घ्यायच्या, आम्ही एवढ्या घ्यायच्या, असं कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाही. प्रत्येक जागेची मेरिटप्रमाणे आम्ही चर्चा करतोय. बातम्या बाहेर काहीही आल्या तरी विभागवाईज आम्ही चर्चा करतोय. आता परत उद्या काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी आम्ही तिघही एकत्रित बसणार आहोत. आज काँग्रेसच्या नेत्यांना मीरा भाईंदरला काहीतरी कार्यक्रम आहे म्हणून ते आज त्यांनी नको म्हणून विनंती केली, त्यामुळे आता उद्या ती चर्चा होईल. पण आम्ही आत्तापर्यंत झालेल्या चर्चा अतिशय चांगल्या चालल्या आहेत, पुढच्याही चर्चा उत्तम होतील असा मला विश्वास आहे.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बारामतीमध्ये पराभव झाल्यानंतर अजित पवारांनी खंत व्यक्त केली आहे की न सांगता लोकांची कामं केलेली योग्य नाही, लोकांना त्याची किंमत उरत नाही, अशा पद्धतीची खंत व्यक्त केली आहे. कारण की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सातत्याने अजित पवार यांनी मी बारामतीमध्ये काय विकास कामं केली यांचा पाढा वाचलेला होता, परंतु त्या विकास कामांचा लोकांना कोणताच प्रभाव पडत नाही अशी खंत व्यक्त केली
नाही, मग पुढं काय?
त्यांनी खंत व्यक्त केली आहे जी मत.
नाही, कामं करून पण त्यांना निवडणुकीत अपेक्षित यश मिळत नाही.
त्यांना हवं तसं यश मिळालं नाही, याच्यावर त्यांनी खंत व्यक्त केली.
ठीक आहे, त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं, त्याच्यावर मी बोलण्याची काही आवश्यकता असं मला वाटत नाही.
सर, महाराष्ट्रामध्ये येणारा आणखी एक प्रकल्प जो नागपूरमध्ये खरं तर येणार होता, सोलर प्रकल्प, तो आता पुन्हा एकदा गुजरातकडे.
राज्य सरकारमधले शासनकर्ते आणि प्रशासनातले अधिकारी वर्ग हे कुणालाही मोकळं सोडत नाहीत. सगळ्यांना पिळून काढण्याशिवाय कशालाही परवानगी द्यायची नाही अशी आता पद्धत महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. आणि त्यामुळं लोक येतात, वाट बघतात आणि मग दुसऱ्या राज्यात निघून जातात. आता तो जर प्रकल्प गुजरातमध्ये गेला असेल तर तो गेलाच, कारण आपल्या महाराष्ट्राच्या नेतृत्वाची गुजरातमध्ये जाणाऱ्या प्रकल्पाचा शर्ट धरून परत त्याला मागं ओढून आणायची ताकद नाही आहे.
ईश्वर बाळबुद्धींच्या रूपानं आणखी एक पुन्हा एक चेहरा अजित पवारांकडे असणारा आपल्याकडे येतोय. अनेक असे चेहरे आणखी
ईश्वर बाळबुदे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या OBC सेलचे विभागाचे अनेक वर्ष अध्यक्ष होते. आमचा पक्ष ज्यावेळी दोन गटात विभागला त्यावेळी ईश्वर बाळबुदे काही कारणानं तिकडं राहिले, पण अलीकडं त्यांनी एक दोनदा भेटी घेऊन त्यांची इच्छा व्यक्त केली की तिकडं OBC घटकांना न्याय मिळतोय असं वाटत नाही आणि म्हणून त्यांनी इच्छा व्यक्त केली की पुन्हा एकदा शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करायची इच्छा आहे. शेवटी ते अनेक वर्ष जुने आमचे कार्यकर्ते होते, त्यांना आम्ही कोणतं मंत्रीपद, आमदारकी कधीच दिलेली नाही. त्यामुळं ते पक्षाचे पवार साहेबांच्याशी एकनिष्ठ असणारे नेते आहेत, ते परत येत आहेत, आम्ही त्यांचं स्वागत करू. ते एकटेच येत नाहीत, त्यांच्याबरोबर बरीच लोक महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातली OBC सेलमध्ये कार्यरत त्या बाजूला असणारे बरेच लोक आमच्या पक्षात येत आहेत.
सध्या राज्यात तिसऱ्या आघाडीच्या निर्मितीचा प्रयत्न जो आहे तो छोट्या छोट्या पक्षांकडनं केला जातो. त्यामध्ये बच्चू कडू असेल, संभाजीराजे असतील, राजरत्न आंबेडकर असतील, इतर काही पक्षातली लोक एकत्रित येतात. त्यात बच्चू कडूंनी त्यांची आज पुण्यात बैठक होते या सगळ्या पक्षांची. बच्चू कडू म्हणतात की सहजासहजी यंदा सत्ता, फुकटची सत्ता कोणाला मिळणार नाही, महायुतीला असू द्या किंवा महाविकास आघाडीला.
नाही, असं आहे की बच्चू कडू असोत किंवा कुणी असोत, त्यांनी महाविकास आघाडीत यावं असंच आमची त्यांना सूचना राहील. शेवटी भारतीय जनता पक्ष, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या विरोधी महाराष्ट्रामध्ये एक आघाडी आम्ही तयार केलेली आहे. त्याच्या मतामध्ये विभागणी करण्यासाठी काही लोक महाराष्ट्रात काही लोक उभी राहतात का हे बघायचा प्रयत्न करतायत. त्यांना साधन संपत्ती सगळ्या बॅकिंग द्यायची तयारी देखील आहे आणि त्यामुळं अशा कोणत्याही गोष्टीला बच्चू कडू किंवा त्यांचे सहकारी बळी पडणार नाहीत असा मला विश्वास आहे. बच्चू कडू आणि त्यांचे सर्व सहकारी हे आमच्याबरोबर येत असतील तर आम्ही त्यांचं स्वागतच करू. पण महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष मदत होणार नाही याची काळजी बच्चू कडू आणि त्यांचे सहकारी घेतील अशी अपेक्षा आहे. पण आता अलीकडे बाजारात सत्तेत बसणारी काही लोक आमची मतं कशी विभागली जातील यासाठी सर्व मार्गाचा अवलंब करण्याचा प्रयत्न करतायत. त्याची फिलर्सची आमच्याकडे माहिती आमच्याकडे येते आणि प्रत्येकाला पाहिजे ते देतो पण तू उभा राहा असं सांगण्याचा कार्यक्रम सध्या चालू झालेला आहे.
जरांगेंना आणि प्रकाश आंबेडकरांना देखील ते सोबत घेणार आहेत अशी देखील.
सोबत घेणार.
मला माहीत नाही, मी त्यांच्या तिसऱ्या आघाडीबद्दल नाही बोलत, पण मी माझं फिडिंग सांगतोय. तिसऱ्या आघाडी त्यांनी सगळ्यांनी विशेषतः बच्चू कडूंनी आमच्याबरोबर येणं हे आम्हाला त्यांची काही अडचण नाही. बाकीच्यांच्याबद्दल मला माहीत नाही त्यांची काय भूमिका आहे.
सर, हिंदी में.